पंढरपूरमधील विठ्ठलाच्या कानात मकर कुंडले म्हणजेच माशांच्या आकाराची कुंडले असण्यामागे अनेक कथा आणि प्रतीकात्मक अर्थ आहे. काही प्रमुख कारणे आणि मान्यता आहे. एका कोळी भक्ताची कथा. सर्वात प्रचलित कथांपैकी एक आहे असं म्हणतात की तो कोळी भक्त अत्यंत श्रद्धाळू होता, पण त्याच्याकडे देवाला अर्पण करण्यासाठी काहीच नव्हते. त्याच्याकडे फक्त त्याने पकडलेले दोन ताजे मासे होते. त्याने ते मासे घेऊन पांडुरंगाच्या मंदिरात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, पण मंदिरातील पुजाऱ्यांनी त्याला माशांच्या दुर्गंधीमुळे आणि रूढिवादी नियमांमुळे आत येऊ दिले नाही. तेव्हा त्या कोळी भक्ताने अत्यंत दुःखाने आणि भक्तीने आपले मासे बाहेरच टाकले आणि विठ्ठलाला आर्ततेने हाक मारली. त्याच्या निरागस भक्तीने प्रसन्न होऊन भगवान विठ्ठल स्वतः मंदिरातून बाहेर आले आणि त्यांनी ते मासे आपल्या कानात कुंडलांच्या रूपात धारण केले. यातून हेच दाखवायचे होते की देवाला धनसंपत्ती किंवा रूढिवादी नियम महत्वाचे नाहीत, तर भक्ताची निस्सीम भक्ती आणि शुद्ध प्रेम महत्वाचे आहे. काही व्याख्यांनुसार मकर हे ज्ञान आणि बुद्धिमत्तेचे प्रतीक आहे. देवांच्या कानात मकर कुंडले असणे हे त्यांच्या अफाट ज्ञानाचे आणि बुद्धीचे द्योतक आहे. विशेषतः भगवान विष्णूंचे रूप असलेल्या कृष्णाला मकर कुंडले असतात, जे त्यांच्या कला आणि ज्ञानातील निपुणतेला सूचित करतात. दशावतारांपैकी मत्स्यावतार विठ्ठल हे भगवान विष्णूंचेच एक रूप मानले जातात. विष्णूंच्या दशावतारांपैकी पहिला अवतार मत्स्यावतार आहे. त्यामुळे मकर कुंडले धारण करणे हे विष्णूच्या मत्स्यावताराचे प्रतीक देखील असू शकते. सामाजिक आणि आध्यात्मिक संदेश म्हणजेच विठ्ठलाच्या कानातील मकर कुंडले ही सर्वसामान्यांना एक महत्त्वाचा संदेश देतात. ती दर्शवतात की देवाला जात, धर्म, श्रीमंती किंवा गरीबपणा या कशाचेही बंधन नाही. तो फक्त शुद्ध भक्तीचा भुकेला आहे. हा संदेश Varkari संप्रदायाच्या मूळ तत्वाशी सुसंगत आहे, जिथे समानता आणि भक्तीला सर्वोच्च स्थान दिले जाते. थोडक्यात, विठ्ठलाच्या कानातील मकर कुंडले ही केवळ एक आभूषण नसून ती भक्तीची महती, देवाचे सर्वसमावेशक रूप आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. जय हरी विठ्ठल.